एक आहे की महाराष्ट्रामध्ये
सोमनाथ साळुंकेजी, आपला आवाज येत नाहीये. माझा प्रश्न पोचला आपल्यापर्यंत? कदाचित याचं उत्तर सोमनाथ साळुंकेंकडून यायला वेळ लागेल. तांत्रिकदृष्ट्या बऱ्याचदा चर्चेमध्ये अशा प्रकारच्या अडचणी येत असतात. आपण डॉक्टर तारक यांच्यापर्यंत पोहोचूया. डॉक्टर तारक, जो आक्षेप आत्ता सोमनाथ साळुंकेंनी घेतलाय तो खरं पाहायला गेलं तर काही नवा आक्षेप नाहीये. याच प्रकारचे आक्षेप आपल्यावर सातत्यानं घेतले जात आहेत, त्याची उत्तरं तुमच्याकडे तयार असायला हवीत, कदाचित असतील. आपल्याला संधी मिळते, बोला.
प्रसाद, एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगितलं, आता पण सांगितलंय, हा सगळा प्रश्नार्थक चिन्ह आहे. मुळात ह्या सगळ्या गोष्टी गोंधळाच्या अवस्थेत आहे. कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची शासनाची यंत्रणा आणि एवढे मोठे आमचे गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, अत्यंत हुशार आहेत, चाणक्य आहेत आणि त्यांच्या माध्यमातून समित्या गठन होत आहेत, सरकारच्या माध्यमातून ही सगळी यंत्रणा चालते. त्यामुळे खोटा करण्याचं किंवा बेकायदेशीर करण्याचा कुठं प्रश्नच येत नाही. मुळात आम्ही परत जरांगे साहेबांनी सांगितलेले की डेफिनेशन जी आहे सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भातली किंवा व्याख्या जी आहे ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये काय बदल आवश्यक आहे, तो बदल सुचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही असं जे काही सहजातीय शब्द वापरलेला आहे त्या सहजातीयमध्ये नेमकं आता जे काही बसले त्यांना माहिती आहे सहजातीय काय आहे.
बर,
आणि सहजातीयमध्ये आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे. पटकन आता चर्चेत मी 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 थांबवतो केवळ एका कारणासाठी, कारण गुणरत्न सदावर्ते यांना चर्चेत बोलून घेण्याच्यासाठी आपल्याला बराच प्रयत्न करावा लागलाय. तांत्रिकदृष्ट्या ते सातत्यानं दूर जात होते, आता आहेत आपल्यासोबत. या चर्चेत त्यांच्याकडून काही मतं जाणून घ्यायची आहेत, म्हणून मी आपल्याला तारकजी थांबवलं. पटकन सदावर्तेंपर्यंत पोहोचू. आवाज येतोय गुणरत्नजी?
हा, येतोय, बोला ना.
इथे मगापासून दोन तीन प्रकारचे वेगवेगळे मुद्दे येतात. आधी तर तुमच्याकडून मला कायदेशीर खुलासा या गोष्टीचा लागेल की प्राप्त स्थितीमध्ये सगळे सोयरेचा अध्यादेश न्यायालयाच्या कडून रद्दबातल होण्याच्यासाठी जो लढा चाललाय तो संथ गतीनं पुढे सरकतोय का?
<laughs> प्रसादजी, तुम्हाला सांगतो, हे रिझर्वेशन पॉलिसी हे धुऱ्याचं भांडण नसतंय, हे मानवी हक्काचं भांडण असतंय, लक्षात ठेवा. हे संविधानिक तत्वाचं भांडण असतंय. त्याच्यामुळे न्यायालय नेहमी अत्यंत कटाक्षपणे सगळ्या कायदेशीर बाबी तपासत असतात. एकदम छोट्या छोट्या ज्या पॉइंट्स असतात, मग ते आपल्या ऍक्टच्या संदर्भात असतील, Maharashtra schedule caste, schedule tribe, denotified tribe, nomadic tribe, other backward class and special backward class, जो कास्ट सर्टिफिकेट ऍक्ट आहे तो ऍक्ट असेल किंवा त्याचा रूल असेल किंवा आर्टिकल जे संविधानिक बाबी आहेत, मर्यादा आहेत ते असतील किंवा मागासलेपणाची बाब असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत कटाक्षपणे दोन्ही बाजूला संधी देऊन जे आहे निर्णयावर येत असतात. त्याच्यामुळे मला वाटतं की न्यायालयाकडे असं संत गती वगैरे वगैरे असं आपण न्यायालयावर म्हणजे मी तरी बोलणार नाही, कारण न्यायालय न्यायालयाच्या पद्धतीने काम करत आहे. परंतु झालंय काय की आपण गडबडी गडबडीने ज्या प्रकारे राज्य सरकारला किंवा जातीच्या नावाखाली व्यवस्थेला जातीच्या नावाखाली वेठीस धरण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे हा अत्यंत म्हणजे निराशजनक, म्हणजे सामान्यपणे सामान्य हिंदू राष्ट्रातील माणसाला निराशजनक करणारा, परत संविधानिक जो म्हणजे संविधानिक भूमिका घेऊन जे माणसं जगतात त्यांना सुद्धा निराशजनक करणार आहे. कारण
बर, मग मला पुढचा प्रश्न मला पुढचा प्रश्न तुम्हालाच विचारायचा आहे. इथे सोमनाथ साळुंखेंच्या माध्यमातून पुढचा मुद्दा असा आला की बोगस प्रमाणपत्रांचं वाटप सुरू आहे, खोटी कुणबी प्रमाणपत्र घेतली जात आहेत. तुम्ही मला या गोष्टीचा खुलासा करा की अशी खोटी प्रमाणपत्र खरंच वाटली जात असतील तर कोणावर काय गुन्हा दाखल होऊ शकतो, शिक्षा काय मिळेल आणि तशा माध्यमातून नक्की हेतू रोजगार लाटण्याचा आहे का राजकीय दृष्ट्या पुनर्प्रतिष्ठापनेचा आहे?
प्रसादजी, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तर म्हणजे राजकारण करण्याचा उद्देश आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा त्यांचा चेंडू जरांगे सारखी त्याची भूमिका असेल, इथे मुद्दा जो आहे की
सदावर्ते साहेब, अजिबात आम्हाला कोणत्या पक्षाशी जोडू नका. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
अहो ऐकून तर घ्या, तुम्ही कोणत्या तरी पक्षाला मतदान केलं असेल, छातीवर हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून सांगा राजकीय भूमिका नाही म्हणून.
आम्ही कोणत्या पक्षाशी निगडीत नाही, आम्ही कोणत्याही पक्षाशी निगडीत नाही. कृपया आम्हाला कोणीही कोणत्या पक्षाशी जोडू नये.
जरांग्याची भूमिका आहे की नाही? मुख्यमंत्री होतो म्हणलाय की नाही जरांग्या? मुख्यमंत्री होतो म्हणलाय की नाही? मी स्क्रीनशॉट डिस्प्ले करू का?
कधीच म्हटले नाही, कधीच म्हटले नाही, कधीच म्हटले नाही. कोणत्याही राजकारणात यायचं नाही.
डिस्प्ले करू का?
फक्त राजकारणामध्ये आमची विनंती आहे सगळ्या पक्षाला की त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घ्यावा, अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे.
जरांगेची वकिली तुम्ही करू नका, जरांगे सोबत मी बोलतो 1 to 1
कुठे आम्हाला राजकारणात यायचं असं म्हटलेलं नाही किंवा मुख्यमंत्री व्हायचं आहे असं म्हटलेलं नाही.
नका, त्याच्यासाठी पात्रता लागते.
उगाच महाराष्ट्राला तुम्ही चुकीचा संदेश देऊ नका.
जातीवर आधारित माणूस ग्रामपंचायतीला निवडून येत नाही.
सदावर्ते साहेब, आपण खूप तज्ञ आहात.
सोडा जरांगेच्या बाबतीत ते सोडा, जातीवर आधारित ग्रामपंचायतीला येत नाही असे लड्डू शरद पवारला अनेकांना चारत असतात. ठीक आहे, मला आता प्रसादनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊ का मी?
तो तुमचा आणि त्यांचा प्रश्न आहे.
प्रसादने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊ का तुम्हाला उत्तर देऊ?
माझी एकच विनंती आहे सदावर्ते साहेब की
दोन्हीतून एक.
जरांगे पाटलांना कोणत्याही पक्षाच्या संदर्भात लावू नका, कृपया. तुम्हाला विनंती आहे.
जरांग्याच्या बाबतीमध्ये जरांग्याची भूमिका ही स्पष्टपणे राजकीय आहे, जरांग्याची भूमिका अशोभ्य आहे, जरांग्याची भूमिका असंवैधानिक आहे, जरांग्याची भूमिका
हे सामाजिक आंदोलन आहे, सामाजिक ठेवा.
एक मिनिट सदावर्तेजी, एक मिनिट.
जो कास्ट सर्टिफिकेटचा ऍक्ट आहे.
मला वाटतं आपण आपल्या प्रश्नाकडे येऊया. सुदर्शन तारक, आपल्याला ज्या भूमिका मांडायच्या होत्या त्या पोहोचल्या. एकदा
सिमरन से मिलने के लिए summer blazer, abstract prints with Naina and crochet shirts with Anjali. जब मिंत्रा पर ट्रेंड्स के इतने सारे ऑप्शंस हो तो सिर्फ अपने चार्म को रिपीट करना चाहिए।
Explore Myntra Trend Next, your one-stop destination to discover all the latest trends.
आपल्याला असंच विचारलं, जो आक्षेप सोमनाथ साळुंकेंचा आहे तो मी तुमच्यापर्यंत आणला आणि मला त्याच्यावर एक कायदेशीर खुलासा तुमच्याकडून हवा होता की एक, बोगस प्रमाणपत्र देणाऱ्याला काय शिक्षा होते, दोन, बोगस प्रमाणपत्र घेणारा रोजगाराच्यासाठी घेतोय का राजकीय पुनर्प्रतिष्ठापनेसाठी घेतोय?
तर प्रसादजी, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो, ही जी भूमिका आहे राजकीय पुनर्प्रतिष्ठापनेसाठीची आहे एक. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये अनेक प्रकारचे राजकीय हितसंबंध गुंतलेले आहेत. आणि दुसरं की बोगस प्रमाणपत्र म्हणजे नोंदी ज्या आहेत त्या बोगस आहेत, ह्या मी तुम्हाला अगदी डंके की चोट पे स्पष्टपणे जे न्यायालयात मांडणार आहे ते सुद्धा परंतु तुम्हाला सांगतो, ऐकायचंय का नाही ऐकायचंय की त्या जरांगेसारखं इट्टी दांडू खेळत बसायचंय?
पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या.
ऐकायचं की नाही ऐकायचं? नाही तर त्याचा होऊ द्या, नंतर मी बोलतो.
अरे तुम्ही
प्रसाद, त्या जरांगेच्या माणसाचा होऊ द्या, नंतर बोलतो. त्याला सांगा मध्ये मध्ये बोलल्याच्या नंतर सदावर्तेंची भूमिका बदलत नसते म्हणा. सदावर्ते
संविधानात्मक भाषेचा वापर करा असं सदावर्त्यांना सांगा. अरे तुरीची भाषा वापरू नका.
ए तुला अरे तुझ्याची चॅलेंज बोलतो, तू कोण आहेस? तू काय बॅरिस्टर आहेस की काय? कोण आहेस रे तू? तुला अरे तुझ्याची तुला
तू कोण आहेस रे बाबा? तू कोण आहेस? तू कोण आहेस?
तू कोण आहेस?
हरकत आहे. तुम्ही कोण आहेत मग?
प्रसादाला गप करा, नाही तर उत्तर
तुम्ही काय बॅरिस्टर आहे का? तुम्ही बॅरिस्टर आहे आणि
धमक्याला घाबरत नाही मी.
बाकीचे सगळे वकील
बाहेर बांधू शकत नाहीस. ते दुसरी काढ. ही गाव व्यवस्था आणि व्यवस्थेच्या चष्म्यातून बघून दादागिरी करायची नाही.
तुमचा चष्मा बदला,
चष्म्यातून बघून आणि व्यवस्थेच्या
मला हस्तक्षेप करायला लागतोय, मला हस्तक्षेप करायला लागतोय, कारण आपण मर्यादा ओलांडतो आहोत. आपल्याला या चर्चेत या चॅनलवर ती परवानगी मिळणार नाही. सोमनाथ साळुंके आपल्यापर्यंत येतो. मला विनंती आहे सदावर्तेंनाही आणि सुदर्शन तारक दोघांनाही शांतता पाळा. सोमनाथ साळुंके, तुम्ही छेडलेल्या मुद्द्याचा परिपाक हा शब्दबाणांमध्ये झाला. आपण पुढच्या मुद्द्याकडे जाणं गरजेचं आहे. जी भीती ओबीसी समाज सातत्यानं बाळगतो आहे, व्यक्त करतो आहे की सगळे सोयरेच्या माध्यमातून कुणबींचं आरक्षण खाण्याचा प्रयत्न होतोय, हीच भीती तुम्हालाही, प्रकाश आंबेडकरांनाही, वंचितलाही वाटते का?
मुळामध्ये बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीने ही भूमिका कायमच स्पष्ट केलेली आहे की ओबीसीचं आरक्षण हे वेगळं राहिलं पाहिजे, तो कोटा वेगळा राहिला पाहिजे, कारण 52% ओबीसीला मुळामध्ये तो कोटा कमी आहे आणि तो कोटा वेगळा राहिला पाहिजे ही भूमिका आहे. नंबर 2, बाळासाहेबांनी जी भूमिका या ठिकाणी निषेध केलेली आहे ती भूमिका हीच आहे की जो हकदार आहे त्याला मिळावं, जो इतर त्याच्यामध्ये शिरकाव करतो.
मग जो बोगसपणे असेल तो शिरकाव करतोय. तर खऱ्या अर्थानं जे आरक्षणाची जे नियमावली आहे की जसं आम्ही सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये म्हणलं की रक्ताच्या नात्याचाच विचार करून त्या सगळे सोयऱ्याचा कायदा जो पूर्वीचा आहे तो असावा, त्याच्यामध्ये बदल करता येऊ नये.
ठीक आहे.
तशा पद्धतीच्या सूचना देऊन त्या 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 वर्गाचं आरक्षण अबाधित राहावं ही आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे, आता पटकन चर्चेला शेवटच्या टप्प्यात आपण आणत आहोत. सदावर्ते आणि तारक दोघांनाही विनंती, मी दोघांनाही बोलण्याची एक एक मिनिटाची संधी देणार आहे. कृपया पटकन मिनिटभरामध्ये कुठल्याही वैयक्तिक टिप्पणीशिवाय व्यक्त व्हावं. सदावर्ते, आपल्याला विचारायचंय, सगळे सोयरेच्या अध्यादेशामुळे मूळ मराठा आरक्षणाच्या मागणीला सुद्धा अडचणी निर्माण झाल्या आहेत का?
मुळामध्ये सगळे सोयरे नावाचा जो कन्सेप्ट आहे तो मागासलेपणासोबत येत असतो. प्रसाद, चर्चेला अत्यंत कायदेशीर ठेवा आणि धमक्यांना दादागिरींना मी घाबरत नसतो. आणि माध्यमांवर येऊन चर्चा करणं, माध्यमांचा TRP वाढते, माझा वाढत नसते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी स्पष्ट सांगत आहे की मागासलेपण मराठा भावांसोबत नाही. हे ते कुणबी नाही जे तिरोळे कुणबी, खेडुले कुणबी, हे बावगे कुणबी, हे ते कुणबी नाहीये. ही जबरदस्तीची रीत ओढली जाऊ शकत नाही. बाळासाहेब आंबेडकरांच्या सन्माननीय पार्टीला सुद्धा मला सांगायचं आहे की सगळे सोयरे किंवा रक्त संबंध जरी जोडले गेले तरी जरांगेच्या म्हणण्याप्रमाणे, मागणीप्रमाणे एक प्रमाणपत्र सुद्धा देता येणार नाही. आणि ज्या नोंदी तुम्ही सांगत आहात त्या नोंदीच्या बाबतीमध्ये त्या नोंदी मराठवाडा भूभागावरल्या, त्या मागास कुणबी भूभागावरल्या नाहीयेत. ते मागास कुणबी भूभाग बाळासाहेब आंबेडकरांचा अकोला असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, त्या भागात लागू पडतात. त्याच्यामुळे हे सगळ्या ज्या नोंदी आहेत ह्या अगोदर ज्युडिशियली स्क्रुटिनाइज करावं लागतात, त्याचबरोबर ऍडमिनिस्ट्रेटिव्हली स्क्रुटिनाइज करावं लागतात. जायचं पाटलाच्या पोरानं घ्यायचं हातामध्ये पेन, जबरदस्तीने त्याच्या खाली कुणबी लिहिलेला आहे आणि जबरदस्तीने त्याला स्कॅन करून द्या रे प्रमाणपत्र. शिरणी वाटल्यासारखं होणार नाही. कोणतीही कितीही मोठा माणूस असला तरी हे सगळे रद्द होणार. मी चॅलेंज देतो, हे सगळे रद्द होणार आहेत. हे न टिकणाऱ्या गोष्टी आहेत.
बर, आता पटकन याचं उत्तर आपल्याला डॉक्टर तारक यांच्याकडून घ्यायचं आहे. सगळे सोयरेचा मुद्दा हा वादात काही आज सापडलेला नाही. वंचितनं भूमिकेच्या अनुषंगानं त्याचा उल्लेख केल्यानं हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. पण आपल्याला हे वारंवार सांगितलं जात आहे की अशा प्रकारची जी मागणी तुमची आहे ती काही कायदेसंमत नाही, कायद्यात टिकणार नाही, तरीही तुम्ही ती मागणी सोडायला तयार नाही आहात. आक्षेप तुमच्यावर असा नोंदवला जातो की या निमित्तानं मराठ्यांची दिशाभूल केली जाते आहे. आपण चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आहोत, मिनिटभराचा वेळ उरलाय. पटकन डॉक्टर तारक आपलं उत्तर सुरू करा.
प्रसादजी, आणि त्यामुळे सदावर्ते साहेब तज्ञ आहेत, आमचं बी ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही आम्हाला मराठा बांधव म्हणताय तर आमचं बी ऐका.
मुळात आम्ही म्हणतोय की ते काही गॅजेट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट आहे, 1884 असेल, 1901 असेल, 9 असेल, या सगळ्या गॅजेट प्रमाणे जो काही नागपूर करार झालेला आहे त्या कराराअंतर्गत मराठवाड्याचा आणि नागपूर करार अंतर्गत या दोघांचाही तुम्ही समन्वय अभ्यास करा, स्क्रुटनी करा आणि स्क्रुटनीचे पॉइंट्स काढा आणि त्यानुसार मला बोलू द्या सदावर्ते साहेब, आता मला बोलू द्या सदावर्ते साहेब, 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 मला बोलू द्या
प्रसादजी, वेळ संपणार आहे. आपला शेवटचा कायदा रूल 2012 आहे, रूल 2012 आहे. त्याच्यामुळे जे साहेब सांगत आहेत ना ते बायफर्केशन ऑफ स्टेट आहे. ते आंध्रा महाराष्ट्र, कर्नाटका महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश महाराष्ट्र असं बायफर्केशन ऑफ स्टेट मधलं आहे.
सदावर्ते साहेब, मला बोलू द्या.
त्याच्यामुळे जे हे सांगत आहे ते अत्यंत खोटी माहिती देत आहे.
तुम्ही काही सांगू नका, आम्हालाही कळतंय, आम्हालाही कळतंय.
त्याच्यामुळे मला हस्तक्षेप करणं फार आवश्यक आहे.
तुम्ही जरा अहो एक
आणि या हस्तक्षेप ह्यासाठी की सामान्य मराठा भावाची आणखीन दिशाभूल होऊ नये आणि त्यांनी चुकीच्या मार्गाने विचाराने जाऊ नये ह्याच्यासाठी मला हे सांगणं आवश्यक आहे.
तुम्हाला वेळ दिलेला आहे, तुमच्या वेळेमध्ये तुम्ही बोललात, मी तुम्हाला काही बोललो नाही, मला बोलू द्या.
नाही नाही, तुम्ही चुकीची माहिती मी देऊ देणार नाही महाराष्ट्राला.
तुम्ही चुकीची माहिती देता, आम्ही चुकीची माहिती देत नाही, आम्हालाही कळतंय.
खोटं मी तुम्हाला ह्या चॅनलवर बोलू देणार नाही. मी तुम्हाला हात मिळवशी करू देणार नाही.
मी काय शब्द वापरलाय, स्क्रुटनी करा, अभ्यास करा, प्रशासकीय लेवलवर याचे सगळे मुद्दे काढा.
मी डंके की चोट पे सांगत आहे, तुम्ही खोटं बोलत आहात, तुम्ही चॅनलवर खोटं बोलत आहात.
सदावर्ते साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट माझा ऐका, मी काय बोलतोय पूर्ण मुद्दे. मी काय म्हटलं, स्क्रुटनी करा, प्रशासकीय स्तरावरती याचा अभ्यास करा आणि मराठा समाजाला ओबीसी मध्ये कसा समावेश होईल याच्यासाठी असणारा शासनाने जो काही निर्देश आहे तो प्रयत्न करा.
तुम्ही नाही होतच नाही. ओबीसी मध्ये जाणं तर एका तिळाएवढी शक्यता नाही.
होत नाही, कसं होत नाही हो? कुणबी नोंदी सापडल्या त्याला तुम्ही सुद्धा मारू शकत नाही.
मराठा भाऊ सामाजिकरित्या जे आहेत सोशल हँडिकॅप नाही, त्याच्यामुळं हे जे काही तुम्ही सुरू केलेलं आहे, जे गांड सुरू केलेलं आहे, हे गांड चालणार नाही.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्याला सदावर्ते तुम्ही सुद्धा काही करू शकत नाही. चुकीचा काही ओरडून काय होत नसतं सदावर्ते साहेब, ओरडून काय होत नसतं, नुसतं ओरडून ओरडून तुमचा काही होत नाही.
आरक्षण हे राजकीय डाव असू शकत नाही. आरक्षण हे केवळ संवैधानिक दृष्ट्या चालू शकते.
डंकेची चोट पर सांगतो मी, ज्याच्या नोंदी सापडल्या त्याला कुणबी सर्टिफिकेट मिळणार आणि तो ओबीसीत जाणार.
नोंदी, ज्या नोंदी तुम्ही ज्या भूभागावरल्या नोंदी आहेत त्या भूभागावर मराठा भाऊ मागास नाहीत. ज्या भूभागावरल्या नोंदी तुम्ही ज्या निजामाच्या काळात ज्या निजामाच्या काळातल्या सांगतायत त्या नोंदी ज्या आरक्षण देण्यासाठी पात्र ठरत नाहीत, हे केवळ संदीप शिंदे समितीनं केलेलं फार्स आहे.
तुम्हाला असा कुठेही असा कुठे कायदा नाहीये. आम्हालाही कळतं, आम्हालाही संविधान कळतं, आम्हालाही आरक्षणाचे सगळे मुद्दे कळतात, आम्हालाही शेड्यूल लाईन कळतं, आम्हाला सगळं कळतं. तुम्ही एकटेच तज्ञ आहात आणि एकटेच पंडित आहात असं नाही.
संदीप शिंदे समितीलाच आम्ही न्यायालयात ओढलेलं आहे, नावाने न्यायालयात ओढलेलं आहे.
चुकीचा काही सांगू नका, आरडून काय होत नसतं. मी डंके की चोट पर सांगतो तुमच्या.
डंके की चोट पे कॉपी करू शकता तुम्ही, कॉपी करू शकता, कॉपी कॅट म्हणलं जात आहे, त्याच्यामुळे कॉपी करून काही मिळणार नाही तुम्हाला.
कॉपी आम्ही नाही करत, कॉपी तुम्ही करताय, कॉपी तुम्ही करताय, दिशाभूल करताय आणि समाजामध्ये भांडणं लावायचं काम सदावर्ते तुम्ही करताय.
तुम्ही खोटं बोलत आहात. माझ्या मराठा भावांना तुम्ही अभ्यासापासून दूर करत आहात.
महाराष्ट्राला तुम्ही भांडणं लावायचं काम करताय.
माझ्या मराठा भावांची दिशाभूल करत आहात.
अरे महाराष्ट्रामध्ये भांडणं करण्याचं काम, दंगली घडवण्याचं काम तुम्ही करताय,
माझ्या मराठा भावांच्या टाळूवर तुम्ही राजकारण करत आहात. अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद प्रकार जरांगेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही चालवलेला आहे.
तुम्ही करताय. शब्दाचा मोठ्याला वापर काही फरक पडत नाही. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तुम्हाला कोण बोलवतं आणि तुम्हाला बोलवल्यानंतर तुम्ही इथं बोलताय.
1% सुद्धा ओबीसी मध्ये तुम्हाला जाता येणार नाही आणि 10% आरक्षण सुद्धा तुम्हाला घेता येणार नाही.
तुम्हाला बोलायच्या नंतर तुम्ही का बोलताय हे सुद्धा आम्हाला माहित आहे. काही चुकीचं सांगताय तुम्ही, एकटेच तज्ञ काय महाराष्ट्रामध्ये?
तुम्ही खोटं अरे राजकारण करा, आपली खळगी भरेपर्यंत, परंतु माझ्या maratha भावांना तुमची खळगी भरण्यासाठी, तुमच्या टिप्पर चालण्यासाठी, तुमच्या हायवा चालण्यासाठी, तुमच्या रेती उपसासाठी माझ्या maratha भावांना तुम्ही वेठीस धरू शकत नाही.
आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही अजिबात खोटं बोलत नाही. आम्ही जे सांगतो ते सत्य आहे. तुम्ही काय तज्ञ नाही तर तुम्ही काही बोलू नका. आवाज करून काय होत असतं, मोठमोठ्याने ओरडून सुद्धा काही फरक पडत नसतो.
हे डंके की चोट पे मी तुम्हाला सुनावतो.
काय डंके की चोट नाही, आमचा एक चोट पडला की डंके बाजूला होतो, माहित आहे तुम्हाला?
अरे काय होऊ शकत नाही. तुम्हाला सांगतो, गवताचे भारे बांधू शकत नाही तुम्ही.
अरे तुम्हाला माहिती आहे ना, अनुभव आणला तुम्हाला.
गवताचे माझ्या काय तुम्ही जीवावर येता?
आम्ही सगळं बांधू शकतो, आम्हाला कायद्याने नोंद सापडली आणि नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र छापता येतं आणि ते प्रमाणपत्र कुठेही तुम्ही इनव्हॅलिड करू शकत नाही.
मला काय धमकी देऊ शकता तुम्ही? मला धमकी द्यायला लय ताकद लागते. माझ्या हातात संविधानाचा बेड आहे. याला संविधानाचं पुस्तक म्हणतात.
उगा काही बोलू नका, राजकारण करता,
संविधानाचं बळ आहे माझ्याकडे. तुमच्याकडे व्यवस्थेचा चष्मा आहे, तुमच्याकडे जातीय दादागिरी करण्याचा प्रकार आहे.
समाजाला वेठीस धरता, भांडणं लावायचे कामं करतात.
माझ्याकडे बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित भारताचं संविधान आहे.
कशाची जाती दादागिरी? संविधानाने अधिकार दिलेला आहे बोलायचा, आपलं मत मांडण्याचा संविधान अधिकार दिलेला आहे.
हे बघा संविधान, हे संविधान तुमची दादागिरी चालू देत नाही.
असं बोललं म्हणजे जाती होतं का? तुमची दादागिरी तुम्ही चालू द्या, आम्ही कोणत्या प्रकारची दादागिरी करत नाही.
तुमच्या दादागिरीला सामान्याचा सामान्य माझा मसणजोगी झाला.
एक मिनिट, एक मिनिट. आता सदावर्ते आणि त्याचबरोबर तारक दोघांनी थोडा वेळ शांत बसा. आपल्या आपल्या शब्दबाणांना व्यक्त करण्याची संधी मिळाली. खरं तर आपण मर्यादा त्यानिमित्तानं वेळेची ओलांडलेली आहे इथे नमूद करतो. सोमनाथ साळुंकेंपर्यंत जातो, कारण विषय गंभीर अधिक झालेला आहे आता. मला सोमनाथ साळुंके एका गोष्टीचा खुलासा करा, जी मुद्द्याच्या ज्या मुद्द्याच्या माध्यमातून वंचितने जी भूमिका मांडली, तुम्ही काडी टाकली का दोघांमध्ये परत एकदा?
बिलकुल काडी वगैरे टाकण्याचा काही संबंध नाही. आरक्षणवाद्यांची जी भूमिका असायला पाहिजे तीच भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे. संविधानानुसार ज्या वर्गाला आरक्षणाचा अधिकार आहे त्याच वर्गाचं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे, ही वंचितची भूमिका आहे. म्हणून जे या गोंधळामध्ये सध्या जे अध्यादेशाच्या माध्यमातून किंवा अधिसूचनेच्या माध्यमातून किंवा कुणबी सर्टिफिकेटच्या माध्यमातून जो दबावाचं राजकारण ह्या महाराष्ट्रामध्ये घडतंय तसं होऊ नये, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. म्हणून ज्या वर्गाचं आरक्षण अबाधित ठेवायचं आहे ते अबाधित ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आग्रही आहे. maratha समाजाच्या आरक्षणाला कधीही वंचित बहुजन आघाडीने विरोध केलेला नाही, परंतु maratha समाजाचं आरक्षण आणि ओबीसीचं आरक्षण हे वेगळं राहिलं पाहिजे, त्याचा कोटा वेगळा राहिला पाहिजे, ही भूमिका वंचितची कायमस्वरूपी आहे.
मला पटकन तारक, या संपूर्ण चर्चेतला जो वंचितचा भाग होता तो लक्षात पुन्हा एकदा आपल्या आणून द्यायचा आहे आणि यामुळे येत्या दिवसांमध्ये निवडणुकीत काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं? कारण तुम्ही एका बाजूला राजकीय भूमिका घेताना कोणत्याही प्रकारे कसली हरकत बाळगत नाही आहात. थेट तुम्ही सांगता मी अमक्याला धडा शिकवेन, मी तमक्याला पाडून दाखवेन, हे असं करा नाहीतर असं होईल वगैरे वगैरे वगैरे. मग आता न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून ज्या वेळेला सगळे सोयरेचा मुद्दा अडखळताना दिसतोय, तुमच्या लेखी तुमची पुढची लढाई कशी?
प्रसादजी, एक लक्षात घ्या, वंचित बहुजन आघाडींना विचार करावा आणि पुन्हा एकदा मराठा समाजाच्या संदर्भात आपण स्पष्टीकरण करावं, कारण आपण दुटप्पी भूमिका घेताय असं मला तुमच्या बोलण्यानं वाटतंय. स्पष्टपणे तुम्ही ज्या काही गोष्टी सांगितल्या आम्ही तेच सांगितलं. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतायत त्यांना प्रमाणपत्र मिळतंय आणि ते ओबीसी मध्ये आरक्षण जातात, याला कोणी रोखू शकत नाही. संविधानाच्या तत्वानुसार आणि संविधानाच्या नियमानुसारच या सगळ्या गोष्टी करतात, कोणीही चॅलेंज
नाही. पण एक मिनिट डॉक्टर तारक, इथे मुद्दा काय येतोय, जो वंचितनी मांडलाय तो तुम्हाला गांभीर्यपूर्वक समजावा लागेल आणि तसं होत असेल तर रोखावं लागेल. मुद्दा इथे काय आहे, कुणबी नोंदी सापडतायत त्यांना कोणी रोखू शकत नाही असं तुम्ही म्हणताय खरं, पण वंचितचं सांगणं असं आहे की मुळात सापडणाऱ्या कुणबी नोंदीच संशयास्पद आहे.
नाही, त्याची तुम्ही चौकशी करावी, न्यायालय त्या ठिकाणी, शासन त्या ठिकाणी देतं, सगळा पूर्ण अभ्यास करून सगळं पाहूनच तिथला जो काही पदाधिकारी प्रशासकीय अधिकारी आहे त्या ठिकाणी ती नोंद खरी आहे का खोटी आहे ते तपासूनच त्या ठिकाणी प्रमाणपत्र इश्यू केलं जातं. हा पहिला मुद्दा. आपल्या आता मुद्दा येतो प्रसादजी, कोणत्या प्रकारची राजकीय भूमिका, सामाजिक आंदोलन करत असताना समाजाचा एक दबाव निर्माण करावा लागत असतो, पहिला मुद्दा. दुसरा, कायदेशीर लढाई सुद्धा लढावी लागत असते आणि ज्या ज्या पुरावे सापडतात ते पुरावे सगळे सामाजिक स्तरावरती सगळ्या लोकांना माहिती करून द्यावा लागत असतात आणि त्याच आधारे तुम्ही न्यायालयामध्ये त्या पुरावे सादरीकरण करून तुमच्या बाजूने त्या पद्धतीने केल्या जातात. माननीय मनोज पाटील जरांगे यांनी व्याख्या कशी असावी या संदर्भात काही त्या ठिकाणी बदल करून घ्यावेत अशा प्रकारची आम्ही या विनंती सरकारला केलेली आहे. त्याच्यावर सुद्धा शंभूसिंह देसाई साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की योग्य तुमचं आणि आमचं हे तपासून काहीतरी वेगळ्या पद्धतीनं शासनाच्या म्हणजे कायद्यानुसार बसलं पाहिजे, पुढे त्याला कोणी चॅलेंज केलं नाही पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही देऊ असं आश्वासन दिल्यानंतरच त्या ठिकाणी आंदोलनाचे उपोषण त्या दिवशी सोडवलेलं आहे. म्हणून
मला पटकन सदावर्तेंपर्यंत पोहोचायचं आहे. Gunratnsadavarte, आपण ऐकताय अशी मला अपेक्षा आहे, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? कारण आता ज्या विषयाच्या अनुसरून ही चर्चा पुढे सरकत होती त्यात आपण वारंवार एका गोष्टीला मांडू इच्छित होतात की मराठवाड्याच्या भूभागावरचा निकाल हा इतर सर्वत्र लागू शकत नाही, इतर सर्वत्र निकाल हा मराठवाड्याच्या भूभागावर लागू शकत नाही. सगळे सोयरेच्या बाबतीत हीच भूमिका तुमची असेल का?
बघा, सगळे सोयरे जे आहे ना, तुम्हाला सांगतो, हे त्या सगळे सोयरेला अगोदर मागासलेपणासोबत जोडावं लागते प्रसादजी. मुळात भूभाग जो असतो ना, भूभागावर मागासलेपण ठरतंय. जसं माझा कैकाडी भाऊ आहे ना, तो मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो भटक्यामध्ये येतो. तो कैकाडी भाऊ जसा जो आहे ना वाशिममध्ये जातो, म्हणजे नांदेड जिल्हा सोडून, हिंगोली जिल्हा सोडून, तो लगेच जो आहे ना शेड्यूल कास्टमध्ये येतो. त्याच प्रकारे जो मराठा कुणबी नावाचा जो वर्ग आहे ना मराठवाड्यातला, तो मराठवाड्यातला वर्ग आहे ना, तो पूर्णतः कोणत्याच पद्धतीने सोशल डिसेबल ठरत नाही. आणि सोशल डिसेबिलिटीची व्याख्या ना तर संदीप शिंदेंनी तपासली, माननीय माजी न्यायमूर्ती, किंवा सरकारने, किंवा म्हणजे ज्याला म्हणतो आपण प्रशासकीय अधिकारी असतात त्यांनी कुणीही तपासलेली नाही आणि कोणत्याही आयोगाने त्याला रेक्टिफाय केलेलं नाही. इव्हन आताच्या वादग्रस्त जो आयोग आहे त्या आयोगाने, सुकरेंच्या आयोगाने सुद्धा त्या नोंदींवर कोणतंच रेक्टिफिकेशन केलेलं नाही. त्यामुळे माझा जो मराठा भाऊ मराठवाड्यातला आहे तो हे नोंदी तर पुढचीच गोष्ट आहे, त्याच्यामुळे त्याच्या अगोदरच तो मागास ठरत नाही आणि डिसेबल ठरत नाही. जे की विदर्भातले सगळे डिसेबल ठरतात माझे कुणबी भाऊ, कारण त्याच्यामध्ये ते वर्ग आहेत. त्या जसं आपण ब्राह्मणामध्ये कुडमुडे जोशी, ज्या प्रकारे सगळे ब्राह्मण मागास ठरत नाहीत, तो भविष्य सांगणारा, एका गावातून दुसऱ्या गावाला जाणारा तो भटका आहे, तो ब्राह्मणात आहे पण तो भटका आहे. तशाच प्रकारचे कुणबी भाऊ आहेत ते, हे बावगे कुणबी भाऊ आहेत माझे, तिरळे कुणबी भाऊ आहेत माझे, हे सगळे वेगवेगळे कुणबी आहेत, ते विदर्भामध्ये आहेत आणि मराठवाड्यामध्ये ते नाही आहेत. आणि त्याच्यामुळे त्याच्या जोडीला लागून ज्या नोंदीच्या बाबतीत तुम्ही म्हणताय ना, या नोंदी अत्यंत म्हणजे ज्याला की नाही आपल्याला फार कमी महत्व देतात, कारण मागास भूभागावर त्या नोंदी ठरत नाही आणि त्यामुळे ह्या नोंदी सुद्धा ज्या आहेत टेक्निकली मॅनिप्युलेटेड एव्हिडन्स आहे. त्याच्यामुळे हा एव्हिडन्स कंकरंट नसल्यामुळे हा ह्या एव्हिडन्सच्या आधारावर एका डेप्युटी कलेक्टरनी समोर यावं मराठा समाजाच्या भावानी आणि सांगावं की हो ह्या नोंदी ठरू शकतात आणि हे प्रमाणपत्र दिलं जाऊ शकते. झालंय काय, दबावाच्या राजकारणापोटी आमच्या खेड्यामध्ये पहार असते मारुतीचा, त्या पहारावर आम्ही जसं नारळ फोडतो आणि शिरणी घेऊन जातो तसं घेऊन जा प्रमाणपत्र, घेऊन जा प्रमाणपत्र. अशा प्रकारची ते काही सगळी चालवलेली जी राजकीय प्रक्रिया आहे एकमेकाच्या दबावापोटी, कधी कुणाला अमुक मंत्री अमुक समाजाचा म्हणून पेटी धरायचं, कधी म्हणायचं की नाही नाही तुझा हे खुटा उपटून टाकतो, कधी कधी म्हणायचं की नाही नाही तुम्हाला गाव बंदीच करतो. हे मागासलेपणाचं लक्षण नाही. मागासलेपणाचं लक्षण हे आहे की जेव्हा आपण आदिवासी पाड्यात जातो तेव्हा तो आदिवासी भाऊ रस्त्यावर पळून दुसरीकडे पळत राहतो, तो जवळ येत नाही. त्याला म्हणतात मागासलेपणाचे पहिलं लक्षण.
ठीक आहे,
आपण BMW गाड्या घेऊन एकत्र येतो आणि नोंदी दाखवतो. ते नोंदी जमिनी मोठ्या करण्यासाठी, सातबारे उतारे खालीवर करण्यासाठी ठीक आहे, नोंदी बोगस आहेत आणि माझे मराठा भाऊ मागास ठरत नाही.
ठीक आहे, मला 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 थांबू द्यात आपल्याला, वेळ मर्यादेची आठवण आहे, आपण आधीच वेळ मर्यादा ओलांडून पुढे गेलेलो आहोत.
त्याच्यामुळे
आता मात्र यापुढे मला जाता येणार नाही आणि त्यानिमित्तानं सुदर्शन तारक जे जे आक्षेप आले त्या आक्षेपांना आपण लक्षात घ्यावं. ही अडचण तुमच्या आंदोलनाच्या समोरची आहे आणि त्याची उत्तरं तुम्हाला आंदोलनाच्या दरम्यान शोधावी लागतील, द्यावी लागतील. इथे एक संधी आहे, पटकन आपली भूमिका मांडलीत वेळ मर्यादेत तर खूप बरं होईल. शेवटची 2 मिनिटं उरली आहेत.
मुळात माझं म्हणणं आहे की मराठा समाजाला या सगळ्या गोष्टीतून बाहेर यायचं असेल तर मला वाटतं गॅजेटचा वापर करावा. गॅजेटच्या माध्यमातून जो काही या ठिकाणी पुरावे सापडलेले आहेत, जो काही जनगणना केलेली आहे आणि जे काही 67च्या आधी आम्ही जे काही ओबीसी मध्ये होतो त्याचा का बाहेर काढलं याचा सुद्धा विचार करून पुन्हा एकदा आम्हाला त्या ठिकाणी ओबीसी मध्ये समावेश करावा. आणि गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी आहे. सदावर्ते साहेब, आपण मराठा बांधव म्हटल्याने पुन्हा विनंती करतोय तुम्हाला पण, साळुंके साहेबाला, वंचित बहुजन आघाडीला, आमचं म्हणणं आहे फक्त गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी, जे मराठवाड्यामध्ये आहे, जे
गरजवंत म्हणाले आणि तुम्ही आरक्षण कोणतं घ्यायच्या मागे लागले माहिती आहे का? एन्क्रोचमेंट करायच्या मागे लागले, याचा विचार करा. तुम्हाला गरजवंत मराठे म्हणून जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायचंय का? गरजवंत मराठे म्हणून तुम्हाला जिल्हा परिषद निवडून यायचंय का? ग्रामपंचायत निवडून यायचं? हे सामान्यपणे मसनजोगी भावाला माझ्या छोट्या छोट्या जात समूहासाठी केलेलं ती तरतूद आहे, ती सुद्धा वरपून
बिलकुल बिलकुल. सदावर्तेजी थोडा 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 धीर धरा, सदावर्तेजी धीर धरा थोडा. पटकन सुदर्शन तारक यांची भूमिका ऐकायची आहे, चर्चेला आपल्याला आटोपतं घ्यायचंय. बोला तारक.
माझं म्हणणं आहे हे सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि आरक्षणाची मर्यादा सुद्धा वाढवावी आणि त्यामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं. मी म्हणत नाही कोणाच्या संदर्भातला अन्याय व्हावा आणि कोणालाही करावं, पण जो काही महाराष्ट्रामधला इतर कुणबी समाज आहे, मराठा समाज जसा कुणबी आहे, तर जास्तीत जास्त मराठवाड्यातले मराठे आणि जे काही महाराष्ट्रभर वंचित राहिलेले जे मराठे आहेत ओबीसी मध्ये येण्यापासून त्यांना सुद्धा आपण ओबीसी मध्ये घ्यावं अशी विनंती या शासनाला आणि आयोगाने जे काही सक्षमपणे सांगितलेलं आहे, शुक्रे साहेबांच्या आयोगाने आम्हाला मागास ठरवलेला आहे, की आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा ठरवलेलं आहे. त्यामुळं हे जे काही कोर्टात ॲफिडेविट आहे हे सगळ्या पुराव्यानिशी सादर होईल आणि आम्हाला मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे, आपण याच्यावर लक्ष ठेवू. तुम्ही केलेल्या दाव्या प्रतिदाव्यांच्या निमित्तानं पुन्हा भेटू. तूर्तास आपण सर्व मान्यवर चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.